नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथं सकाळची साफसफाई होऊन मी स्वयंपाकाची तयारी करत होते. मला कारल्याची भाजी बनवायची होती. मग मी कारले वगैरे कट करून घेतले आणि कांदा कापत होते इकडं. म्हटलं आता सकाळी सकाळी कस्तुरीला पण शाळेत जायचं आहे, पटकन आवरून घ्यावा. यांना पण मळ्यात जायचं होतं. मग मी पटपट तिथं स्वयंपाक करून घेतला. आधी स्वयंपाक केल्यानंतर नाश्ता पण बनवायचा होता मला. आणि मग म्हटलं आता नाश्त्याला रात्रीच्या पोळ्या होत्या शिल्लक, मग आत्ता पण कमीच पोळ्या केल्या आणि पोळ्यांचा मला इथं चुरमा करायचा होता. चुरमा आमच्या इथं सगळ्यांना आवडतो. उलट स चुरम्यावरून सगळ्यांची भांडणं होतात. मग चुरमा वगैरे करून घेतला. मग नंतर गेली कस्तुरी शाळेमध्ये. इकडं तिचे पप्पा चालले ते रानात, तिकडं तिची शाळा आहे. मग तिला तिकडं सोडलं त्यांनी शाळेत. मग नंतर बाकीचे कामं आवरून मी इकडं किचन वगैरे क्लीन करून घेतलं होतं. मग किचन वगैरे क्लीन झाल्यानंतर दुपारी आला हर्षू. मग तो गेला होता ना फिरायला, तिकडून आला तो. मग थोडा वेळ त्याच्याशी बोलले. कुठे गेलता हर्षू तू?
जीवदान फोर्ट ट्रेक.
कसं होतं?
चांगला होता. चांगला होता.
हां, मजा आली का?
हा मग.
परत जाणार का?
आता कळसुबाई जाणार.
कोणाबरोबर?
दादासोबत.
हा का? वैतागला नाही ना? बरं, शाळा बुडाली पण?
तीन दिवस.
पण जायचं दादा परत.
हम्म.
नंतर मी तांश तोडकं मोडकं आत्या बोलत होता मला.
काय? इकडं बघ.
नंतर हा कुत्रा आहे ना, हा चार पाच दिवसातून येतोच आमच्या इथं, कुठला आहे काय माहीत नाही. नंतर ह्या दोघींच्या गप काय गप्पा चालल्या त्या काय ना, यांच्या गप्पा बघून मला माझ्या मैत्रिणीचीच आठवण येते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.